नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज ट्रॅकिंगला आमचे मित्र बनकर. <laughs> कुठला ब्रिज आहे? कोलकाता हावडा ब्रिज.
तरस येत.
<laughs> चरत जाईल काय ना? जेव्हा शिवाजी बैल जोड. कसं आहे गाणं ते बैल की? नारळ का फोडला मला जरा सांगा. काढा.
एक वर्ष झालं.
हा, बर.
गेल्या वर्षी तुकायला आल्यानंतर की नाही.
नाही का तुकाईला म्हणजे काय पावनखिंडला जाणार होता?
पावनखिंडला जाणार होतं. त्यामुळे तुकायला ट्रॅकिंगसाठी आलं. येताना अटॅक आला. <clears throat> त्यानंतर आज वर्षानंतर आज इकडे आलंय, त्यासाठी नारळ फोडाले.
ओके. हा मित्रांनो, एक वर्षाच्या पाठीमाग बनकर साहेब पन्हाळा पावनखिंडला आम्ही जाणार होतो आणि त्यावेळेला आम्ही काय म्हटलं, पहिला ट्रॅकिंगला या. मग ट्रॅकिंगला आल्यानंतर पहिल्या ह्याच्यातच त्यांची फीज उडलेली. फीज उडल्यानंतर एक वर्षानं आणि परत तिने व्यायाम केला, ऑपरेशन झालं, व्यायाम केला, पन्हाळा पावनखिंड केले आणि ह्या आज तुकाईला नारळ फोडायला आल्यात ते बनकर साहेब. म्हणून म्हणतोय मित्रांनो, व्यायाम करा, रोज सकाळी लवकर उठा, व्यायाम करा, आरोग्य चांगलं ठेवा.
फीज उडणार नाही.
फीज उडणार नाही. चला, ओके, बाय.